समशेरपूर जिल्हा परिषद गटात विकास कामांच्या उद्घाटनांचा धडाका. अकोले तालुक्यातील समशेरपूर जिल्हा परिषद गटात 15 आणि 16 फेब्रुवारी रोजी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे व जिल्हा परिषद सदस्या सुषमाताई दराडे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा परिषद गटातील चिंचोडी, वाकी, मान्हेरे, उगलेवाडी, शेलविहिरे, पिंपरकणे, बाभुळवंडी, मदगेवाडी, खिरविरेगण आणि समशेरपूर जिल्हा परिषद गटातील विविध गावात विविध विकास कामांचे मोठ्या धडाक्यात उद्घाटन संपन्न झाले. यावेळी मोठ्या संख्येनं या गावातील महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते. खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रयत्नातून आणि संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांच्या पाठपुराव्यातून 135 कोटी रुपये खर्चाच्या कामांचे उद्घाटन अतिशय उत्साहाच्या वातावरणात पार पडले. विकास कामांच्या उद्घाटनाच्या पहिल्या टप्प्यात चिंचोडी येथील 1 कोटी 10 लाख रुपये खर्चाच्या विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी सरपंच कविता मधे, उपसरपंच सुनील मधे, सुरेश गभाले, राजू मधे तसंच ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते. त्यानंतर वाकी येथील 31 लाख रुपये खर्चाच्या विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सरपंच राजाराम झडे, बाजीराव संगभोर, तानाजी संघभोर तसंच महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर मान्हेरे येथील 7 कोटी 85 लाख रुपये खर्चाच्या विकास कामांचे उद्घाटन सरपंच सुनीता गभाले, प्रभावती धिंदळे, उपसरपंच दशरथ गभाले, भरत येलमामे, गभाले गुरुजी, सुकेशनी कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. आंबेउगण येथील 1 कोटी खर्चाच्या विकास कामांचे उद्घाटन सरपंच उषा धांडे, उपसरपंच पंढरीनाथ धराडे, दादा झडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर टिटवीतील 3 कोटी 40 लाख रुपये खर्चाच्या विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. शेणीत येथील 9 कोटी 49 लाख रुपये खर्चाच्या उद्घाटनाप्रसंगी सरपंच गोविंद करवंदे, उपसरपंच दिनकर ढोंगे, भाऊराव धोंगडे तसंच महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते. शेलविहिरे येथील 10 लाख रुपये खर्चाच्या विकास कामांच्या उद्घाटनाप्रसंगी सरपंच पंढरीनाथ भवारी, निवृत्ती भांगरे, चंद्रकांत दुटे तसंच महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते. पिंपरकणे येथील 15 कोटी 75 लाख रुपये खर्चाच्या उद्घाटनाप्रसंगी सरपंच अनुसया ठिगळे, उपसरपंच गणपत ठिगळे, ज्ञानदेव म्हसाळ आदी उपस्थित होते. बाभुळवंडी येथील 3 कोटी 45 लाख रुपये खर्चाच्या उद्घाटनाप्रसंगी वाळीबा भोईर, लोहकरे गुरुजी आदी उपस्थित होते.
पडोशी येथील 11 कोटी 90 लाख रुपये खर्चाच्या तसंच पिंपळदरावाडी येथील 3 कोटी 15 लाख रुपये खर्चाच्या विकास कामांच्या उद्घाटनाप्रसंगी सरपंच सचिन भांगरे, अशोक भांगरे, गुलाब भांगरे, पांडुरंग भांगरे, चंदू भांगरे तसंच मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. खिरविरे येथील 5 कोटी 5 लाख रुपये खर्चाच्या विकास कामांच्या उद्घाटनाप्रसंगी सरपंच गणपत डगळे, उपसरपंच सुभाष बेनके, दिनेश शहा, प्रकाश पराड, त्र्यंबक पराड, रामदास रावते, बाळू बेनके, कारभारी डगळे, राजू आवारी, नवसा उघडे आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते.
थोडं मोठं करा ना ते.
मोठं मोठं मोठं
मोठं करा ना थोडंसं.
मागे सारखं.
खिरविरे परिसरातील आणि पाडोशी गावातील जी रस्त्यांचे उद्घाटन चालू आहेत त्याच्यामध्ये आज खिरविरे रस्ता ते वाखरी हे आणि पाडोशी ते वाखरी असे जे दोन रस्ते दिलेले आहेत, या दोन्ही रस्त्यांच्या इस्टिमेटपासून तर पार फायनलपर्यंत दराडे साहेबांनी अतिशय काळजीपूर्वक हा प्रश्न हाताळल्यामुळं एक 4 वर्षापूर्वी जेव्हा आपल्या विधानसभेची निवडणूक झाली तेव्हाच पहिल्या यादीमधला हा रस्ता होता, त्यावेळेस त्याची किंमत होती 80 लाख रुपये आणि आता त्याच्यानंतर पूर्णपणे त्याला डीपमध्ये जाऊन त्याचा इस्टिमेट बसवण्यापर्यंत तर फार डीप त्याला खाली बसवण्यापर्यंत तर सगळं जेव्हा इस्टिमेट तयार झालं तेव्हा तो 1 कोटीवरती त्याचं इस्टिमेट गेलं आणि त्याच्यामुळं निधी उपलब्ध होत नव्हता. परंतु बाजीराव दराडे साहेब असतील, सुषमाताई दराडे असतील, या सर्वांच्या अथक प्रयत्नातून हा रस्ता तयार झालेला आहे. परंतु जास्तीत जास्त प्रत्येक वेळेस फॉलोअप घेण्याचा जर प्रश्न असेल तर दराडे साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. त्याच्यामुळे मी पाडोशी गावच्या वतीनं, वाखरीच्या वतीनं आणि खिरविरे ग्रामस्थांच्या वतीनं, खिरविरे ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन.
माननीय बाजीराव शेठ दराडे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या अथक प्रयत्नाने आज या मागील 3 वर्षापासून खऱ्या अर्थाने लॉकडाऊन नंतर होतं न जे आजपर्यंत झाले नाही तेवढे रस्ते, जेवढे विकास कामं आज हे सदाशिवराव लोखंडे माननीय खासदार साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब या सर्वांच्या नेतृत्वाखाली त्यांनी हे आणले आणि हे सगळे कष्ट आणि ही मेहनत ही दराडे कुटुंबाचीच आहे, यात काही कुणी काही बोलू शकत नाही. आज आपल्या ग्रामपंचायतच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा यथोचित थोडासा सत्कार करणं आमचं कर्तव्य समजतो. आज हा वाखरीचा रोड असेल, देवगाव ते सांगवी रोड असेल, त्यानंतर खिरविरे ते पिंपळगाव अकोलेकडे जाणारा घाट कोंबळणे तो घाट असेल, जायनावाडीचा रोड, असे अनेक रोड 12 ते 13 रोड खिरविरे आणि परिसरामध्ये आज इथे होतात. आज त्यांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालेलं आहे आणि त्यांचा सत्कार आपल्या ग्रामपंचायतच्या वतीनं आपण करत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. आज एवढं बोलून मी माझा प्रस्ताव संपवतो.
मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधीमधून म्हणा किंवा माननीय आपल्या विभागाचे नगर शिर्डी मतदारसंघाचे खासदार आदरणीय सदाशिवरावजी लोखंडे, तसेच आपल्या विभागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय बाजीराव शेठ दराडे आणि या विभागाच्या जिल्हा परिषद सदस्या आदरणीय सुषमाताई दराडे यांच्या अथक प्रयत्नातून खिरवे आणि खिरवे विभागातील तसंच म्हणण्यापेक्षा आढाळा विभागातील सर्वच रस्ते का जे आपण 5 वर्षे ज्या रस्त्याने जाताना आपल्या सगळ्यांचे पार कंबरडे मोडायला झाले होते, ते सर्व रस्ते आता चांगल्या स्थितीत तयार होणार आहेत. आणि ते रस्ते मंजूर करण्यासाठी त्यांनी जो रात्रीचा दिवस करून जे अथक प्रयत्न करून ते रस्ते आपल्या सर्वांसाठी, विभागातल्या सर्व लोकांसाठी मंजूर करून आणलेत, त्यांचं प्रथमतः मी आढाळा विभागाच्या वतीनं समशेरपूर गावापासून तर थेट वाकी बंगल्याच्या सगळ्या समशेरपूर गटाच्या तर्फे मी पहिल्यांदा त्यांचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आमच्या गावच्या वतीनं आमच्या जिल्हा परिषदच्या सदस्या सौ दराडेताई यांनी आम्ही त्र्यंबक नानांनी सांगितल्याप्रमाणे जी जी मागणी आमच्या गावाला केली ती ती मागणी त्यांनी पूर्ण केली. म्हणून आता लोकसभेची आचारसंहिता लागते आणि शासनाच्या जर धोरणात असेल किंवा शासनाचा जर गोपनीय अहवाल असेल तर एखाद वेळेस विधानसभा आणि लोकसभा एकत्रच होणार आहेत. त्यामुळं ही शेवटचीच त्यांचा दौरा आहे. त्यामुळं आपल्या सगळ्या विभागाच्या सदस्य त्यांचा सत्कार, बाजीराव शेठ दराडे यांचा सत्कार आमच्या गावाच्या वतीनं आम्ही करणं क्रमप्राप्त समजतो आणि तो सत्कार आता सर्व ग्रामस्थ आणि पाडोशीचे ग्रामस्थ आणि खिरव्याचे ग्रामस्थ मिळून करणार आहेत. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आमचे मित्र बादशाह एखंडे असतील, आमचे मित्र मंडलिक असतील, खालून समशेरपूरहून आलेल्या सर्व मित्रांचं मी आमच्या गावाच्या वतीने स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि थांबतो.
आजच्या या उद्घाटन प्रसंगी खऱ्या अर्थाने गेल्या 4-5 वर्षापासून ज्या या विभागामध्ये रस्त्याच्या प्रचंड अडचणी निर्माण झाल्या होत्या, तर पहिल्यांदा खरा अकोलेकडे जो जाणारा रस्ता आहे, खिरविरे ते कोंबाळणे आणि कोंबाळणे ते अकोले पिंपळगावपर्यंतचा रस्ता, या रस्त्याची प्रचंड दुर्दशा होती. परंतु माननीय खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली पंतप्रधान सडक योजनेमधून तोही रस्ता फार चांगल्या पद्धतीने होईल आणि पुढचाही तो मुख्यमंत्री सडक निधीतून चांगल्या परिस्थितीत तो चांगला तयार होईल, अशा या पद्धतीने ही रचना ही झालेली आहे. सगळ्या रस्त्यांना चांगल्या पद्धतीचे निधी, फक्त एखाद्या गोष्टीचं श्रेय घेण्या अगोदर त्या गोष्टीसाठी किती प्रयत्न केले हे दराडे साहेबांनाच माहिती आहे. अनेक प्रकारचे इस्टिमेट असतील, भानगडी असतील, त्या करताना किती दमछाक होती. नाही तर आपण बऱ्याच ठिकाणी आपलं फक्त निवडणुका होतात तेवढ्या वेळापुरते लोकप्रतिनिधी निवडून येतात आणि दोन चोपड्या गोष्टी करतात, त्याच्यात काही मजा नाही, परंतु दराडे साहेबांची मेहनत आहे आणि त्या मेहनतीचं फळ म्हणून आज हे रस्ते आपल्या सगळ्यांना पाहायला मिळत आहेत. तर प्रथमतः मी त्यांचं सगळ्यांच्या वतीनं, आपल्या विभागाच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. मग वैभवराव पिचड, किरण लहामटे असतील, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, माननीय देशाचे पंतप्रधान, या सगळ्यांचे आम्ही आभार मानतो. परंतु त्यातल्या त्या दराडे साहेबांचे प्रयत्न जास्तीत जास्त असल्यामुळे यांनी एस्टिमेटपासून तर गाव पातळीपर्यंत पासून तर वरपर्यंत ही लढत केलेली, म्हणून त्यांची मेहनत जास्त आहे, म्हणून आम्ही गावाच्या वतीनं त्यांचा सत्कार करतोय आणि बाकीच्या सगळ्यांनाही धन्यवाद देतोय. धन्यवाद.
आमंत्रण देऊन आपण 2 दिवसामध्ये हा कार्यक्रम सुरू केला. याचं एकच कारण आहे की होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकाच्या आचारसंहिता कधीही लागू शकते, म्हणून आपण जी कामं आहेत ती कामं आता दशरथनी जी काय सूचना केली की ही कामं सुरू झाली पाहिजे आणि ही सगळी कामं ही गुणवत्तेची झाली पाहिजे. यासाठी आपण कार्यादेश दिल्यानंतर संबंधित खात्याचे जी काही अधिकारी आहेत, नंतर अधिकारी असो किंवा आपली ग्रामपंचायत यांनी सक्षमपणे त्या कामांवरती देखरेख केली पाहिजे. त्याच्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या अधिकाऱ्यांपर्यंत त्या, कारण काय अधिकारी दररोज दिवसभर त्या कामावरती थांबू शकत नाही, पण शेवटी आपलं सुद्धा एक कर्तव्य आहे गावाचं की त्या कामावरती देखरेख केली पाहिजे. त्याच्यामध्ये काय अडचणी असेल किंवा ते काम जर निकृष्ट दर्जाचं होत असेल किंवा त्याची शहानिशा करून अधिकाऱ्यांकडून घेऊन त्याचे काय अडचणी काय, आपल्याला दिसताना काम वेगळं दिसतंय, काम होताना वेगळं होतंय, याच्यामध्ये जर काही तफावत असेल तर आपण ती आपण केलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचा विषय की जागेविषयी, शेवटी आपल्याला शिवार रस्ते करायचे किंवा प्रत्येक वस्तीवरती रस्ते जर न्यायचे असेल तर सर्वात मोठी अडचण येते की ही जागेची येते. आता जागा कोणी द्यायची, रस्ता मंजूर केलाय, राहायचं त्याला, जागा कोणी द्यायची, हा प्रश्न हा गावाने सोडवायचा असतो. बहुतांशी कामांमध्ये वाद आणि तक्रारी ह्या जागेच्या विषयावरून होत असतात. जसं भाऊ हे आपण पहिलं केलं पाहिजे. सगळ्यांचे रस्ते होतील प्रायोरिटीनी, हे आपण 100% सगळ्यांच्या माध्यमातून आपण शासनाकडे त्याचा पाठपुरावा आपण कायम पाठपुरावा करतोय. जांभळदऱ्याला मागच्या वेळेस अंगणवाडीसाठी आपण आलो होतो, त्यावेळेस तर तिथं गाड्या जात नव्हत्या म्हणून तो रस्त्याच घेतला. इकडे आम्ही माजी सरपंचांच्या इकडे आम्ही जाताना बघितलं की आमच्या गाड्या पास होत नव्हत्या, म्हणून तो कोदणीचा रस्ता आपण केला. नंतर म्हसोबा वस्ती असेल, या सगळ्या रस्त्यांचे प्रश्न मला वाटतं आपण प्रायोरिटीनी एक ग्रामपंचायतनी सुद्धा ही सगळ्या रस्त्यांसाठी सगळ्या हा कायम चर्चेतला विषय असला पाहिजे. भाऊसाहेब, रस्ते करायचे, त्या रस्त्याची ज्याची मागणी आली का त्यांनी 10 लोकांशी, कारण एकाला रस्ता जात असेल तर 10 जणांच्या शेतातून रस्ता जातोय, तर त्या 9 जणांच्या शिफारशी आणणे आणि त्यांचा स्टॅम्प पेपरवर त्यांचे ना हरकती आणणं हे काम आहे.
तुम्ही सामंजस्यामधून सगळं काही करू शकतात. एकट्याला रस्ता द्यायचा असेल तर आम्ही 9 जणांशी विरोध नाही घेऊ शकत. आम्हाला सगळे सण सारखे आहे. निधी येऊन पडतो, वारंवार तो निधी खर्च होत नाही. अशी अनेक उदाहरणं ह्या विभागामध्ये सुद्धा आहे. म्हणून रस्ते होऊ शकले नाही. आपल्याला सगळ्यांना कळकळीची एकच विनंती आहे, आणलेला निधी, जो निधी येतो तो खूप कष्टातून येत असतो आणि तो निधी परत गेला तर त्याचं महत्त्व आपल्याला सुद्धा कळावं. आपण एक 5 लाखाचा प्रस्तावाच्या मागं आपण जर पळालो तर आपल्या लक्षात येईल की निधी आणण्यासाठी किती वेळ खर्च करावा लागतो. म्हणून आपण आपल्याला एक विनंती, आपले सगळ्यांचे रस्ते होतील, फक्त गावात एक सामंजस्याचं वातावरण तयार करून आपण रस्त्यांसाठी जमिनी द्यावा किंवा त्या आपण तो मार्ग आपण एक चर्चेच्या माध्यमातून तो मार्ग काढावा, अशी मला सगळ्यांना एक नम्र विनंती. होणारे रस्ते आत्ताच आपण डेप्युटी इंजिनियरशी बोललो, होणारे रस्ते मी आत्ताही आपल्याला सांगतो, आमचं काम एवढंच आहे आणून देणे. हे खर्च तुमच्या पद्धतीने तुम्ही करायचे, आम्ही त्याच्यामध्ये अजिबातही हस्तक्षेप जास्त करणार नाही. काम गुणवत्तेचं झालं पाहिजे ह्या मताची आम्ही 100% ठाम आहे. त्यासाठी तुमचं सुद्धा सहकार्य तेवढंच महत्त्वाचं आहे. सकाळी येऊन जरी त्या कॉन्क्रीट चालू होत असेल तर इथं शेवटी लक्ष देणारे तुम्हीच आहात, आम्ही नाही. तुम्ही आम्हाला सांगा तक्रारी काय आहे. जर त्याच्यात सुधारणा झाली नाही तर आम्ही त्याच्याकडं 100% आम्ही शासनाला त्याला सांगू की हे काम गुणवत्तेचं होत नाही. परंतु आपण सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. काम झाल्यानंतर तक्रारी करण्यात काही मजा नाही. काम होत असताना ते काम थांबवा, ते काम करून घ्या, ही मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो.